नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण कशाचा वापर करायला पाहिजे, तांदळाचा की मग भाताचा? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण कशाचा वापर करायला पाहिजे, तांदळाचा की मग भाताचा? कशाचा वापर केल्याने आपल्या कोंबड्यांच्या पोषणामध्ये होणार 100% वाढ? कशाचा वापर केल्याने आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च होणार या ठिकाणी कमी? म्हणजे तांदळाचा वापर करणं चांगलं की मग तांदळाला शिजवून त्याचा भात बनवून याचा वापर करणं चांगलं? कशाचा वापर केल्यानंतर खाद्य खर्चात होणार बचत? कशाचा वापर केल्यानंतर आपल्या कोंबडीच्या पोषणात होणार वाढ? या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कशाचा वापर करणं राहील फायद्याचं, तांदळाचा की मग तांदळापासून शिजवलेल्या भाताचा? आपल्या कोंबड्यांचं पोषण कशामुळे जास्त होणार, काय तांदळामुळे होणार की मग तांदळापासून शिजवलेल्या भातापासून? आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की तांदळाचा वापर केल्यानं खाद्य खर्च कमी होणार की तांदळापासून आपण भात बनवला तर खाद्य खर्च कमी होणार? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर मी तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की सामान्य कुक्कुटपालक बांधव, की ज्यांना कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे, ज्यांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, ज्यांना करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे, त्या बेरोजगार तरुणांसाठी, तरुणींसाठी, दिव्यांग विकलांग व्यक्तीसाठी आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यासाठी आधार म्हणून मित्रांनो एक संकल्पना घेऊन आलेलो आहे. या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंगची ही संकल्पना. याच्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार. याच्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सपोर्ट मिळणार. याच्यामध्ये कोंबड्यांचा खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल अपडेटेड माहिती, त्याचबरोबर कोंबडी आणि पिल्ले यांवरती आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याची माहिती, त्याचबरोबर कोंबडी आणि पिल्ल यांचं लसीकरण करून सुद्धा जर कोंबड्यांवरती आजार आला तर त्या परिस्थितीमध्ये कोणती उपाययोजना करायचं, कोणता औषध द्यायची याची तात्काळ माहिती, शेड बनवत असताना कोणत्या दिशेची निवड करायची, कशा पद्धतीनं शेड बनवायचा की जो शेड कमीत कमी खर्चात तयार होईल व ज्यात जास्तीत जास्त कोंबड्या या ठिकाणी बसतील. आणि त्याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा वापर म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि जी काही पिल्लं तयार होतील त्या पिल्लांचं संगोपन, ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जाईल. आणि सरते शेवटी आपल्या फार्मवर तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या विक्रीसाठी तुम्हाला सपोर्ट सुद्धा केला जाणार आहे. याचा अर्थ मित्रांनो तुम्ही आता एकटे राहिले नाही, तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार, तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सपोर्ट मिळणार. आणि या मार्गदर्शनामुळे, या आधारामुळे आता कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव कुक्कुटपालनाच्या व्यवसायाची निवड करून करिअरचं ऑप्शन म्हणून निवडून या व्यवसायातून आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा फार इझिली कमावू शकतो.
मग इतर जण कमावत आहेत तर आपल्याला लाखोंचा निव्वळ नाही का हो कमवायचा? तर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करा. यासाठी संपर्क साधा 8421826262 वर, जिथं लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होण्याची प्रोसेस सुरू होईल. त्यानंतर तुम्हाला लखन सर व्हॉट्सअपला माझा फोन पे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. यावरती आपल्याला काय करायचंय मित्रांनो, या ठिकाणी 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये रजिस्ट्रेशन होईल, ज्यामुळे दर रविवारी 7 वाजता तुम्हाला ट्रेनिंग मिळेल आणि इतर दिवशी ज्या काही तुमच्या समस्या आहेत तर त्या दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262 वर कॉल करून प्रश्न विचारून उत्तरे मिळवू शकतात, ज्यामुळे तुमच्यासोबत कायमस्वरूपी आम्ही जोडलेले राहणार, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनासह प्राप्त करण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. आता ही झाली नशीब पालटणारी संकल्पना. बघा मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल 500 रुपये महिन्याला चाललेत, पण एक विचार करा, अहो एका कोंबडीची किंमत आहे, अहो एका कोंबड्याची किंमत आहे. मग मला सांगा, एक हक्काचं माणूस समजून सांगायला असेल, एक हक्काचं माणूस प्रत्येक सुखादुखात अडचणीत असेल तर का आपण त्याचा फायदा घ्यायचा नाही? मला सांगा, एक डॉक्टर बोलवला तर 1000-2000 जातात का नाही हो? मग आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तर लाखोंचा निव्वळ नफा जो व्यक्ती प्राप्त करून देऊ शकतो त्याच्यासोबत जॉईन झालेलं चुकीचं आहे का? शेवटी तुमची मर्जी, मी कोणावर बळजबरी करत नाही, पण पुन्हा तुम्हाला संधी मिळेल का नाही आयुष्यात माहीत नाही. आणि म्हणून आयुष्यात मिळालेल्या संधीचं सोनं करा. संपर्क साधा 8421826262 वर. आता बघा मित्रांनो, आपल्या मनातील एक साधा प्रश्न आहे की खाद्य म्हणून आपण कोंबड्यांना तांदूळ टाकतो, मग तांदूळ टाकावा की तांदूळ शिजून भात द्यावा? हा प्रश्न फार गहन आहे. हा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला मित्रांनो, कारण खाद्यावरचा खर्च मोठ्या प्रमाणात व्हायला आणि आपल्याकडे तांदूळ इझिली उपलब्ध होतात. मग तांदूळ द्यावं की तांदूळ शिजवून भात द्यावा? आता या प्रश्नाचं एक एक करून उत्तर देतो. बघा, 1 किलो तांदूळ जर आपण कोंबड्यांना घातले आणि त्याऐवजी जर 1 किलो तांदूळ शिजवून कोंबड्यांना घातले भात बनवून, तर फरक काय? तर 1 किलो तांदूळ जर कोंबड्यांना घातले तर 1 किलो तांदूळच त्यांच्या पोटात जाणार, पण जर 1 किलो तांदूळ हे त्या ठिकाणी शिजवून भात बनवून दिलं तर 2.5 ते 3 किलो खाद्य त्यांच्या पोटात जाणार.
म्हणजे कमीत कमी 1 किलो तांदूळ दिल्यानं 1 किलो त्या ठिकाणी खाद्य उपलब्ध होईल, पण 1 किलो तांदूळ शिजवून दिले तर कमीत कमी 2 किलो त्या ठिकाणी खाद्य कोंबड्यांना मिळून जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामुळे खाद्य खर्चात बचत होईल का? अहो मला सांगा, 1 किलोच्या ऐवजी 2 किलो दिलं तर खाद्य खर्च वाचायला का त्या ठिकाणी वाढायला? तर बघा, इथं आपण 1 किलोच्या ऐवजी 2 किलो बनवायलो म्हणजे कमीत कमी आपला खाद्य खर्च इथं किती वाचायला मित्रांनो? 50%. म्हणजे तांदळाच्या ऐवजी जर तांदूळ शिजवून भात दिला तर आपला खाद्य खर्च हा या ठिकाणी 50% वाचत आहे. हा पहिला फायदा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मग मी तांदूळ दिलं तर कोंबड्यांना फायदा होईल त्या ठिकाणी पोषणासाठी का भात? तर बघा, तांदूळ जर दिलं तर कच्चा असतो तांदूळ, कोंबड्या खातात, पण त्याला पचन करायला फार शक्ती लागते. म्हणजे 1000 ग्रॅम जर म्हणजे 1 किलो तांदूळ जर दिले तर फक्त कोंबड्याला 500 ग्रॅमच तांदूळ मिळतो. पण जर तांदळाच्या ऐवजी तांदूळ शिजवून भात बनवून दिला तर त्या कोंबड्याला मिळणारे जे प्रोटीन्स आहेत, म्हणजे जे काही पोषक तत्व आहेत, ते 1 किलोच्या ऐवजी 2 किलोपर्यंत मिळतात हो. म्हणजे जिथं तुम्हाला कच्चा तांदूळ वापरल्यानं 50%च एनर्जी मिळते, इथं तुम्हाला कच्चा तांदूळ शिजवून वापरला तर 200% म्हणजे 4 पट जास्त पोषकता इथं वाढताना दिसते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कोंबड्यांसाठी तांदूळ वापरावा की मग भात वापरावं? तर बघा, खाद्य खर्चाचा विचार केला तर भाताचा वापर तांदळापेक्षा श्रेष्ठ, आणि जर पोषकतेचा विचार केला, कोंबडीला पचण्याचा विचार केला तर तांदळापेक्षा केव्हाही भात बरा. म्हणजे लक्षात घ्या, प्रश्नाचं एवढंच उत्तर आहे की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये खाद्य म्हणून आपण तांदळापेक्षा भाताचा वापर केला तर एकीकडे खाद्य खर्चात बचत होईल, तर दुसरीकडे कोंबडीला मिळणारं पोषण, कोंबडीची होणारी पोषकताही वाढेल. यामुळे आपल्या फार्मचा एकीकडे खाद्य खर्च वाचेल तर दुसरीकडे आपली कोंबडी तंदुरुस्त होईल, ज्यामुळे मित्रांनो कोंबडीची पोषकता वाढल्यानं आपल्याला कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त ग्रोथ मिळेल, अंडे उत्पादन मिळेल, वजन वाढ होईल. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, तांदळापेक्षा आपण भाताचा वापर करायला पाहिजे. परंतु तांदूळ हा कधीही वापरू शकतात, परंतु भात आपण शिजवल्यानंतर त्याचा वापर 24 तासाच्या आत केला तरच फायदा होतो. जर 24 तासाच्या नंतर भाताचा वापर केला तर उपायापेक्षा अपाय होऊ शकतो. म्हणून जेवढा भात द्यायचा आहे तेवढाच तांदूळ शिजवा आणि भात बनवून द्या. मग प्रत्येक कोंबडीला दिवसाला भात किती देऊ शकतो? तर लक्षात घ्या, कच्चा तांदूळ 10 ग्रॅम देऊ शकतो आणि भात हा 20 ग्रॅम देऊ शकतो. म्हणजे प्रत्येक दिवशी प्रत्येक कोंबडीला आपण 20 ग्रामपर्यंत शिजवलेला भात देऊ शकतो.
मग लक्षात घ्या मित्रांनो की कोंबडीसाठी तांदळापेक्षा भात 100% बरा. मग ही असणारी संकल्पना खरं सांगा तुम्हाला माहिती होती का? हे तुम्ही वापर करत असाल, नाही म्हणत नाही, पण याच्या मागची सत्यता आजवर माहीत नव्हती, ही आज कळाली, छान वाटलं. तर ही असणारी सत्यता, ह्या असणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सादर करतो, ज्यामुळे काय द्यायचं, कधी द्यायचं, कसं द्यायचं, कशामुळं द्यायचं हे सगळं समजावून सांगितलं जाते, ज्यामुळं कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये प्रोफेशनलिझम येते, व्यावसायिकता येते आणि तुम्ही त्या इन्कमच्या उच्च शिखरावरती पोहोचता की जिथून लाखोंचा निव्वळ नफा कमावणं अजिबात अवघड राहत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सुद्धा कुक्कुटपालनाचा व्यवसाय करून लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून प्राप्त करू शकतात. यासाठी तुम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. यासाठी तुम्ही संपर्क साधा लखन सरांशी. लखन सरांचा क्रमांक आहे 8421826262. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर जो 8421826262 आहे, सॉरी हा लखन सरांचा आहे, तर यावरती तुम्हाला तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायचा, नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो, एवढी माहिती तुम्ही पाठवली की मग काय होईल की तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक देतील. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आपण स्क्रीनशॉट पाठवला की मग आपलं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आमचं व आमच्या टीमचं मार्गदर्शन घेऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होईल मोकळा. तर मित्रांनो, ही संपूर्ण असणारी नशीब पालटणारी ट्रेनिंग संकल्पना, यात आजच्या आज रजिस्ट्रेशन करा. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. याबरोबरच मित्रांनो, आपल्याला मार्केटिंगमध्ये त्या ठिकाणी सपोर्ट व्हावा, मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही काय केले, 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ शकता. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होण्यासाठी आपल्याला एवढंच करायचं आहे की व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. एवढं पाठवलं की आपलं रजिस्ट्रेशन होऊन जाईल मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुमचं त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा इन्क्लुजन होऊन जाईल, तेही मोफत.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ, ही होती आजची माहिती की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की बाबा कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपण तांदळाचा वापर करणं फायद्याचं आहे की तांदूळ शिजून तयार झालेल्या भाताचा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं आज उत्तर आपणास मिळालं. हे उत्तर कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील कुक्कुटपालनाबद्दल तर याही समस्येचं सोल्युशन तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाईल. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटेला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstarparbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.